हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कसे वाटतात व्हिडिओ याबद्दलही कमेंट करा. आणि तुम्ही जे मी मागे लग्नाचे जे व्हिडिओ टाकलेले आहेत, गुजर समाजाचं लग्न म्हणून जे व्हिडिओ मी टाकले आहेत, शेअर केले आहेत, तर त्यावर पण मला खूप छान असा प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दलही सगळ्यांचे धन्यवाद. छान छान कमेंट्सही केल्या आहे, त्याबद्दलही सगळ्यांचे धन्यवाद. मला बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या आहेत, तर त्याचे उत्तरं जे आहेत मी ते आज या व्हिडिओमधूनच देणार आहे की कमेंट्स ज्या दिल्या आहेत त्याला रिप्लाय द्यायचा होता, कारण कमेंट्स केल्यानंतर त्यावर असा भला मोठा रिप्लाय देता येत नाही, म्हणून छोटासा मी रिप्लाय देत असते, हो नाही म्हणून एवढंच म्हणत असते. पण मला असं वाटतं की मी या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगू शकते, रिप्लाय वगैरे छान असा देऊ शकते. तर आज सोमवार आहे व्हिडिओमध्ये. खरं तर आज मी बुधवारी व्हिडिओ अपलोड करते, कारण कालच्या दिवशी मला पॉसिबल झालं नाही व्हिडिओ अपलोड करायला. कारण असतात काही, तर शक्य होत नाही. तर मला काल व्हिडिओ जो आहे अपलोड करता आला नाही, तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करूया. तर आजचा मेनू आहे माझा, मिरच्या करणार आहे मी. मिरच्या म्हणजे भरून अशा भरली मिरची वगैरे असं नाही म्हणता येणार. मिरचीची जी भजी येते, भजीसारखं तळून घेतो, तर तसंच करणार आहे. जाड अशा मिरच्या आणलेल्या होत्या छान, आणि मला त्या खूप आवडतात, म्हणून मी दरवेळेस जर मला दिसल्या तर नक्कीच आणते. आणि यावेळेला पण आणल्या होत्या, पण भजीसारख्या, पण मी त्या डीप फ्राय करणार नाही आहे. नॉर्मल त्याला फक्त तव्यावरच थोडंसं नॉर्मल तेल टाकून त्यांना शेकून घेणार आहे. तशाही छान लागतात. डीप फ्राय नको म्हणून मग तव्यावरच करून घेणार आहे. आणि भाजी करायचं म्हटलं तर मूग आले, मोड आलेले मूग आणलेले होते मी. आमच्या इथे भाजी जे विकतात ना त्यांच्याकडे मोड आलेले सगळे कडधान्य मिळत असतात, छोले मिळतात, गावरानी छोले असतात, आपले पिवळ्या कलरचे जे छोले असतात तेही मिळतात छान असे. मटकी तर असतेच, मूगही असतात, कुळीद असतात, म्हणजे वेगळे वेगळे कडधान्य त्यांच्याकडं मिक्स पण असतात, मसूर वगैरे सगळं मिक्स केलेलं कडधान्य पण मिळतं. तर माझ्याकडे मटकी आहे तर मी ती करत असते, घरी तयार करते, पण मूग नव्हते माझ्याकडे आणि तिथं दिसले तर म्हटलं चला मूगच घेऊया यावेळेला आणि मुगाची भाजी करूया. तर मूग आणलेले होते मोड आलेले, आणि सिंपल अशी भाजी करणार होती. फार असं मसाले वगैरे वापरून काय भाजी करणार नव्हते. कांदा टमॅटो टाकून थोडीशी पूर्ण रस्सा पण नाही आणि पूर्ण कोरडी पण नाही, अशी नॉर्मल अशी भाजी करणार आहे. आणि मिरच्या आहेतच आणि चपाती. तर आजचा मेनू माझा हा आहे. तर कमेंट्सला उत्तर द्यायचं म्हटलं की मला यावेळेला खूप छान असा रिस्पॉन्स मिळाला आहे. म्हणजे मी इतक्या म्हणजे आता मला 6 महिने झाले असतील मी माझे ब्लॉग करते आणि टाकते. सुरुवातीलाही खूप छान मला रिस्पॉन्स मिळाला, खूप छान असं वाटत होतं आणि करत होते. सुरुवातीला थोडीशी भीती मनामध्ये होती, कारण असं कधी मी सोशल मीडियावर कधी आले नाही आहे आणि असे व्हिडिओ वगैरे केले नाही. पण हौस मात्र मला आधीपासून होती, सुरुवातीपासून होती की करावे. गेल्या 3 वर्षापासून मी सुरुवात करायची व्हिडिओ करायला आणि व्हिडिओ करायचे आणि मध्येच स्टॉप करायचे. हिंमत व्हायची नाही की टाकावं, असा विचार असायचा की कोण काय म्हणेल आणि समोरचा आपल्याला काय बोलेल की ही काय करते रिकामे कामं असं म्हणून अशी एक मनात भीती असायची, म्हणून मग मी व्हिडिओ करायची नाही. 3 वर्षापूर्वी मी सप्तशृंगी गडावर गेले होते आणि त्यावेळेला मी सुरुवात केली होती, व्हिडिओही केला. घरातून निघाले, गडापर्यंत गेले, तोपर्यंत मी व्हिडिओ केला. पण त्यानंतर तो व्हिडिओ टाकायचा असं माझ्यात हिंमत झाली नाही आणि मी केला नाही. व्हिडिओ तयार केलेला मी अपलोडच केला नाही आणि नंतर मग व्हिडिओज केले नाही. परत गेल्या वर्षी मी तिरुपती बालाजीला गेले होते. आमची ट्रिप गेलो, म्हणजे आम्ही फॅमिली गेलो होतो तिरुपती बालाजीला. त्यावेळेला पण सेम माझ्यासोबत झालं की मी घरातून निघाले आणि तिरुपती बालाजीपर्यंत गेले, तिथपर्यंत छान असे व्हिडिओ वगैरे केले. आणि व्हिडिओ केल्यानंतर असं झालं की खूप छान असे केल्यानंतर असं झालं की आता याला एडिट करून टाकूया, पण एक मनामध्ये भीती आणि हिंमत झाली नाही आणि केलेले व्हिडिओ मी डिलीट केला आणि तो अपलोडच केला नाही. तर असं झालं. पण नंतर मग मी असंच फॅमिलीबरोबर बसून बोलले की मला असं असं व्हिडिओ करायचं, म्हणजे आईशी बोलले, बहिणीशी बोलले, तर त्यांनी सांगितलं छान आहे, कर असं, जर पुढे गेले तर छान त्यात यूट्यूबमधून पण छान असं असतं. तर म्हटलं चला करूया, आई आणि बहीण म्हटले, तर मग मी सुरुवात केली आणि त्यांनीही मला सपोर्ट केला छान. आई आबांनीही सपोर्ट केला की छान करतेस असं म्हणून, आणि आता तेही माझ्या व्हिडिओमध्ये असतात, तुम्ही बघतातच. तर त्यांनी छान मला सपोर्ट केला आहे, तर मी त्यांचेही धन्यवाद मानेल की त्यांनी मला सपोर्ट केला आहे मला हे सगळं सुरुवात करायला. आणि जेव्हा मी गुजर समाजाचं लग्न म्हणून टाकलं त्यावेळेला मला समोरून जे कमेंट्स आले त्याबद्दलही मी खूप खुश आहे की त्यांनी मला एक कमेंट्स होती की त्यांनी सांगितलं की गुजर समाजाचे व्हिडिओ बघून आम्हाला खूप आनंद झाला आणि कोणीतरी पुढाकार घेतला आणि व्हिडिओ करतंय तर खूप छान करतेस असं म्हणूनही सांगितलं. तर त्याबद्दलही मी खूप आभार मानते की त्यांनी मला असं सांगितलं की छान करतेस असं म्हणून.
तर सुरुवातीला जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला होता तर दुसरा तिसराच माझा व्हिडिओ असेल आणि त्यामध्ये मी इंट्रो दिला होता माझा. पण त्यावेळेला ना असा मला हिंमत नव्हती, तर असं घाबरतच जरा व्हिडिओ बनवला आहे मी तो म्हणून. आणि आत्ता जरा बरेच जण आता व्हिडिओ बघायला लागले, तर मला कमेंट्स असतात बऱ्याच जणांचे की तू कुठली आहेस, काय आहे, तुझं माहेर कुठलं, तुझं सासर कुठलं, कुठली आहेस, तर असे सगळे कमेंट्स येत असतात. आणि म्हटलं चला यामधूनच आपण रिप्लाय देऊया. तर मी पुण्यामध्ये राहते, पुण्यामध्येच राहते, पुण्यात हडपसर साईडला राहते. तर माझं माहेर जे आहे ते खानदेशमधलं आहे, सासर माहेर खानदेशचं आहे माझं. माहेर जे आहे ते शिरपूर तालुक्यात शिरपूरचं आहे माझं माहेर. सगळी फॅमिली माझी तिथेच राहते शिरपूरला आणि सासर हे जळगावचं आहे. तर ती गुजर समाजाचं म्हणायचं राहिलं तर छोटंसं गाव आहे अर्थे म्हणून, ते माझं माहेर आहे. आणि गाडोदं म्हणून जे गाव आहे जळगाव जिल्ह्यातच आहे, छोटंसं खेडेगाव, तर ते माझं सासर आहे. तर मी तिथली आहे. बरेच जणांनी मला कमेंट्स केले होते की कुठल्या गावातली आहे, कोणतं गाव आहे, सासर कुठलं, माहेर कुठलं. तर माझं माहेर जे आहे ते शिरपूर आहे, कारण अर्थाला जे फॅमिली आहे माझी शिरपूरलाच राहते आणि सासरचं पण सेम आहे. सासरची सगळी फॅमिली ही जळगावला राहते, म्हणून मग मी जळगावच मेन्शन करत असते की जळगावच माझं सासर आहे असं. आणि लग्नाचे जे व्हिडिओ टाकले होते मी, लग्न झालं होतं तर ते व्हिडिओ टाकले होते. तर ते कुठलं आहे, तर ते चोपडा तालुक्यातील आहे. चोपडा तालुक्यात छोटंसं गाव आहे तांदळवाडी म्हणून, तर तिथला मी व्हिडिओ केला होता. आणि जे लग्न होतं ते माझ्या नंदेचं होतं. अहोंची मामांची मुलगी होती सख्खी, तर तिचं लग्न होतं, तर त्यांचं लग्न होतं, तर तिथं लग्नासाठी गेले होते आणि तिथले जे डेली व्लॉग होते ते टाकले होते. खरं तर फार डिटेलिंग मला असं करता आलं नाही, पण तरी पण खूप छान असा प्रतिसाद मिळाला आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर एकानं कमेंट्सही केली होती की हे गुजर समाजाचं लग्न नाही आहे असंही त्यांनी मला टाकलं होतं. तर मी त्यांना रिप्लाय त्याच वेळेला दिला होता की ताई मी स्वतः गुजर आहे, त्यामुळे हे गुजर समाजाचंच लग्न आहे, माझ्या नंदेचंच आहे म्हणून. आणि म्हणायचं झालं तर गुजरमध्येही प्रकार आहेत, असं नाही की आम्हीच आहेत, आम्ही दोडे गुजर आहेत आणि हे दोडे गुजर समाजाचं लग्न आहे. एवढं झालं की मला मेन्शन करायला झालं नाही, तिथे मी फक्त गुजर समाजाचं टाकलं. खरं तर दोडे गुजर म्हणून टाकायला हवं होतं. असो, नेक्स्ट टाईम नक्कीच जर काही असलं तर नक्कीच दोडे गुजर म्हणून टाकेल, म्हणजे समोरच्याला गैरसमज होणार नाही की हे कुठले गुजर आहेत म्हणून. तर अजून एक आहे लेवा गुजर म्हणून पण असतात, तर तेही आहेत. त्यामुळे कदाचित ते तिथले असू शकतात म्हणून त्यांनी असं म्हटलं असेल की हे गुजर समाजाचं नाही. तर हे आम्ही दोडे गुजर आहेत आणि हा धोडे गुजर समाजाचा लग्नाचा व्हिडिओ होता. तर कुठलं लग्न होतं हे तर मी सांगितलंच की ते तांदळवाडी चोपड्यातलं छोटंसं गाव आहे, तिथे आहे. आणि असाही प्रश्न होता की सकाळी तुमच्यामध्ये पारावर का जात नाही? तर नाही जात आधीपासूनच, म्हणजे असं नाही की प्रथा होती आणि ती मोडली आहे आणि अचानक बंद केलं आहे पारावर न जाण्याचा, तर असं नाही आहे. आमच्या समाजामध्ये नवरदेव हा पारावर जातच नाही. ती प्रथाच आहे तशी न जाण्याची. त्यामुळे असं स्पेसिफिक कारण त्याचं नाही आहे की का जात नाही म्हणून. सुरुवातीपासून तशी प्रथा आहे तर नाही जात. डायरेक्ट नवरदेव नवरी एंट्री करतात. तयारी केली आपली की वेळ झाली लग्नाची आणि लगेच एंट्री करतात. त्याचमुळे कदाचित असं पण असेल की वेळेवर लग्न लागतात, कारण पारावर गेलं आणि तिकडनं नाचत कुदत यायला तेवढा वेळही जातो. त्यामुळे आमचा लग्नाचा जो टायमिंग असतो ना आमच्या समाजाचा, तो नेहमी 10:30, 10:45, 11, फार फार 11:30, त्याच्या पुढे कधीच टायमिंग नसतो. 12च्या पुढे लग्न हे कधीच लागत नाही. आणि चुकून जर कोणाच्या इथे 12च्या पुढे लग्न लागलंच किंवा 12ला लागलं तर मग समाजात त्या लग्नाविषयी आठवण राहते आणि लोक बोलतातही की इतक्या उशिरा लग्न लागण्याची प्रथा आपल्यात नाही आहे, तर असंही असतं. तर म्हणून पारावर का जात नाही असं मी कारण काही सांगू शकत नाही, पण सुरुवातीपासून आहे की नाही जात तर नाही जात. आणि गुजर भाषेत बोलल्या असत्या तर खूप छान वाटलं असतं असंही कमेंट्स होती. पण खरं सांगायचं झालं, मी गुजर आहे आणि मला लँग्वेज येते, पण पूर्ण अशी येत नाही, कारण लहानपणापासून आई वडिलांनी आमच्यासोबत मराठीतच बोलले ते. आम्ही शिरपूरला राहायचो आणि तिथे असं की लँग्वेजमध्ये त्यांनी कधी बोललंच नाही गुजर भाषेत. ते नेहमी आमच्याशी मराठीतच बोलायचे. त्यामुळे ती भाषा जी आहे ती तोंडावर कधी आलीच नाही. समोरनं ऐकली तर कळायची, पण बोलता जमायचं नाही. पण जसं जसं हळूहळू मोठं होत गेलं तसं तसं ती लँग्वेज जी आहे ती यायला लागली, पण पूर्ण अशी येत नाही, कारण सासरीही सेम असंच आहे की ते पण मराठीच बोलतात. आई आबा मराठीतच बोलतात आमच्याशी, कधी लँग्वेजमध्ये गुजर भाषेत कधी बोललेच नाही. त्यामुळे पूर्ण अशी भाषा येत नाही, थोडीशीच येते. आणि त्यातही असं आहे की बोलता बोलता मध्येच मराठी सुरू होऊन जाते आणि बोलता बोलता एखादा शब्दमध्ये काहीतरी चुकीचाच येतो, म्हणून मी नाही बोलले. खरं तर बोलले असते तर अजून छान वाटलं असतं, खरंच वाटलं असतं, पण नाही जमत म्हणून बोलत नाही. चुकीचं काही बोललं जायला नको म्हणून मग मी जरा अवॉइड करते बोलायला. नाहीतर मला फार आवडते भाषा बोलायला. मी शिकायलाही तयार आहे, पण आजूबाजूचं वातावरणही तसं लागतं शिकण्यासाठी, कारण ना सासरी बोलली जाते ना माहेरी बोलली जाते. ते आपापलं बोलतात. आई आबा त्यांना येते, ते बोलतात. माझी आई बोलते, पण त्यांना आमच्यासोबत बोलण्याची सवय नाही आहे. मी खरं तर आईलाही सांगितलं होतं, म्हणजे माझ्या आईला, माझ्या मम्मीला बोलले होते की तू आपल्या भाषेतून आमच्याशी बोलत जा, म्हणजे आम्ही शिकू. पण सवय नसल्यामुळे ते कधी जमलंच नाही. एक दोन शब्द बोलायचे आणि नंतर आपोआपच मराठी सुरू व्हायची. त्यामुळे प्रॉब्लेम असा आहे की मला पूर्ण येत नाही म्हणून मी बोलत नाही. फॅमिलीमध्ये माझ्या ताईला खूप छान जमते, कारण तिचं सासर जे आहे ते गावात असल्यामुळे आणि तिचे सासू सासरे सगळे लँग्वेजमध्येच, गुजर भाषेतच बोलतात, त्यामुळे तिला पूर्ण येते. कदाचित असं असतं की आई आबा पण बोलले असते तर मला पूर्ण जमली असती, असो. तर त्यामुळे मग मी जो व्हिडिओ आहे तो मराठीतूनच करते, गुजर भाषेतून मला जमत नाही बोलायला. तर असे छान छान कमेंट्स आले होते आणि त्याबद्दल मी आज या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय दिला आहे. आणि धन्यवाद अजून परत एकदा की तुम्ही छान छान कमेंट्स केल्या आणि सपोर्ट केला. आणि बऱ्याच जणांनी बघितले, जे बऱ्याच जणांना माहीत नव्हतं गुजर समाजातून की व्हिडिओ वगैरे करते आणि मी आज ते व्हिडिओ केले, त्याबद्दल सगळ्यांनी सपोर्टही केला, छान बोलले, thank you. तर माझा स्वयंपाकही जवळजवळ झालेला होता. मुगाची भाजीही झाली होती आणि भजीही झाली होती. करता करता जरा चटकाही लागला आहे हाताला. असो, स्वयंपाक करणाऱ्यांनी हाताला चटके लागणार नाही असं होत नाही. तर मिरच्याच्या ज्या भज्या आहेत त्याही करून झालेल्या आहेत. मोस्टली मी अजून एका वेगळ्या पद्धतीनेही करत असते. सिम्पल असं की शेंगदाण्याचं कूट वगैरे असं भरली मिरची जशी म्हणतात तसंही करते. आपलं भाजून बेसन पीठ भाजून घ्यायचं तसंही करते. पण मला आज भजी खावी वाटली म्हणून मी तळण न करता तव्यावर केली. आणि इथे फुलके करण्याचा प्रयत्न करत होती, कारण जो तवा आहे ज्यावर मी चपात्या करते त्यावर मी भजी करत होती आणि ढोशाच्या तव्यावर करत होती. तर ते फुलके करायला गेली पण ते काय फुलले नाही, असेच झाले. असो, तर इथं माझं पूर्ण ताट तयार आहे. मोड आलेली मुगाची भाजी आणि मिरच्या आणि चपाती. तर जेवण वगैरे झालं होतं आणि त्यानंतर आता बाकीची कामं करायची होती. माझं पहिलं काम जे असतं ते स्वयंपाकाचंच असतं. बाकी पोटोबा झाला की मग बाकी सगळे कामं करता येतात. तर स्वयंपाक झाला होता, जेवणही झालं होतं, झाडून पुसून तर सकाळीच होतं. इथे कपडे वाळत घालायचे होते, तर मास्क लावला होता मी तोंडाला, कारण जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी म्हणून की मला सर्दीची ॲलर्जी आहे, त्याचा खूप त्रास असा होतो आहे. म्हणून मला घराच्या बाहेर पडताना म्हणा किंवा आज स्वयंपाक करताना मी मास्क घातला नव्हता, पण एरवी मला फोडणी देतानाही मास्क घालायला सांगितलेलं आहे, कारण त्यावेळेला पण मला शिंका वगैरे येत असतात. पण आज काही घातला नव्हता. पण बाहेर ना धूळ खूप असते, कारण मागच्या साईडला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे तिथे धूळ खूप येते, घरातही भरपूर येते.
तर बाल्कनीमध्ये जास्त असते आणि बाहेर ना पूर्ण असं धूळचं, हवेमध्ये धूळच धूळ दिसत असते. तर त्यामुळे मला मास्क लावूनच जी कामं आहेत ती करावी लागतात. झाडतानाही मास्क लावावा लागतो. कधी विसरते आणि विसरले तर मग दुसऱ्या दिवशी परत मग सर्दीचा त्रास हा असतोच असतो. नेहमीचाच हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर इथं मास्क लावून मी कपडे वाळत घालत होते. कपडे वाळत घालून झाले होते आणि त्यानंतर घर झाडून घ्यायचं होतं. बाकी तर सगळं आवरून झालेलं होतं. भांडे वगैरे सगळं सगळं आवरून घेतलेलं होतं आणि घर झाडायचं होतं. तर त्यासाठी माझा झाडू जो आहे आधीचा जुना तो खराब झाला होता आणि नवीन झाडू आणायचा होता. तर इथं झाडू आणला होता. तर यावेळेला मी नॉन डस्टचा आणलेला आहे. खरं मी हा वापरत नाही, फार आधीपासूनच आला आहे. सुरुवातीला एकदा घेतला होता, पण तो 2-3 दिवसातच असा मधूनच मोडला होता, म्हणून मी कधी आणत नव्हते. पण आता मी आणला हा, कारण सर्दीमुळे परत त्याची घाण निघते आणि ती धूळ उडणार, मग त्याचा परत त्रास होणार, म्हणून मग मी यावेळेला नॉन डस्टवालाच झाडू आणला होता. आणि तो वापरण्याआधी सगळ्यात पहिले मी त्याची पूजा करून घेत असते. हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून घेतली. वापरण्याआधी नमस्कार करून घेतला, कारण ती आपली लक्ष्मीच असते. कारण लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा केली जाते. तर नेहमी नवीन झाडू आणला की मी आधी सगळ्यात आधी त्याची पूजा करून घेते आणि मग वापरत असते. आणि जर आधी जो नॉन डस्टवाला आत्ता आणला आहे, पण आधी जो नॉर्मल झाडू असायचा ना त्याची खूप घाण निघायची, तर तो मला आधी धुवून घ्यावा लागायचा. मी पाण्यातनं त्याला धुवून घ्यायची आणि आपला जुना कंगवा एक आहे माझ्याकडं जो मी सांभाळून ठेवते आणि त्याने त्या झाडूला विंचरून घ्यायची, जेणेकरून त्याची जी सगळी घाण असते ना ती सगळी जी आहे ती निघून जाते. आणि मग झाडताना तर निघतंच, असं नाही की पूर्ण निघत नाही, पण बऱ्यापैकी धुण्यात आणि ते विंचरण्यात सगळं घाण जी आहे ती निघून जाते. कारण झटकल्याने पूर्णपणे निघत नाही. पण यावेळेला एवढं करण्याची गरज पडली नाही, कारण यावेळेला मी गालाचा झाडू आणलेला होता आणि त्याची हा सुरुवातीला छान वाटतो, पण जसं जसं जुना होतो ना तसा तसा तो जरा मला असा नाही आवडत. पण असो नाईलाज होता आणि सर्दीमुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मला आता अवॉइड कराव्या लागतात आणि त्यामुळेच हा झाडू आणला होता. तर असो, मी माझं पूर्ण झाडून घेते आणि आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल, आणि शेअर पण सगळ्यांनी करा आणि असेच छान छान कमेंट्स करत राहा. जसे आधी केले तसेच छान छान कमेंट्सही माझ्या व्हिडिओला करा. बाय.